अरे मावशी, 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 गणपतीचा भंडारा आहे, जेवायला ये जा सगळेजण.
काय रे काय? अय शुक शुक अय शुक शुक, इकडे इकडे.
अरे काकू, भंडारा आहे आपला गणपतीचा, जेवण करायला येता सगळेजण.
अरे इकडे ये ना, थांब ना, इकडे ना ए पोरा.
काय झालं काकू?
अरे कुठं आहे भंडारा? काय आहे जेवण करायला यायचा? कुठं आहे भंडारा?
अरे आपल्या समोरचा गणपती कॉलनीतला, ते सगळेजण या जेवण करायला.
कधी? आता?
आता नाही ना, संध्याकाळी.
अरे थांब ना थांब ना.
अरे काय झंझट आहे बा, खरं बाई मागच लागली. इतकी खरं सांगितले पण एकही घरी मला थांबवलं नाही. अरे काय झालं काकू?
अरे म्हटलं सगळेजण यायचं काय? किती वाजता?
सात वाजता आरती होईल, आरतीला या पहिली, नंतर पंगत बसीन.
अच्छा, पहिले आरती होणार आहे काय, नंतर पंगत बशीन. माणसाची की बायाची?
अरे बा, सगळं सारखेच बसणार आहे ना बा काकू. ठीक आहे.
असं पहिले सांगितलं असतं सगळं व्यवस्थित तर कशाला विचारलं असतं तुला नेहमी नेहमी? चांगलं व्यवस्थित सांगितलं पाहिजे. हां, जेवण करायला सांगू राहिला तू, चालता बोलता सांगून राहिला, पद्धतशीर सांगितलं पाहिजे. थांबलं असतं का कोण? जाय आता.
इकडे बाबा एकदाच का भैया बुराट.
चला आधी स्वयंपाकाले सुट्टी. आता गणपतीचा भंडारा आहे, संध्याकाळी भंडारा आहे, मस्त महाप्रसाद आहे मोठा. खूप मोठी वर्गणी दिली आमच्या घरानं, खूप मोठं जेवू आम्ही सगळेजण. मग आता स्वयंपाक कशाला करू? म्हणजे आताही स्वयंपाक करू, संध्याकाळी मग काय धकणार आहे? संध्याकाळी धकीन का मग? आता फक्त नाश्तेच करून देतो. एवढी मोठी वर्गणी दिली, किती मोठी वर्गणी दिली, एवढे जण आम्ही एवढं खाते नाही आम्ही. पाच हजार रुपये वर्गणी दिली म्हटलं, आणि पाच हजाराचं खातो का आम्ही एवढे जण? नाही नाही, स्वयंपाकच नाही करत मी आता. काही पोहे उपमा बनवून टाकतो, संध्याकाळी मस्त जेवू. काय झालं बा प्रियांका? कोण होतं? मला आवाज येत जाय बोलायचा, कोण होतं? हो ना, मला आवाज आला, कोण होतं? अरे ताई, ते आपल्या कॉलनीतल्या गणपतीचा भंडारा आहे आज, तो पोरगाला सांगायसाठी संध्याकाळी सात वाजता. हो काय? हो, दरवर्षीच असते, बरोबर आहे. हो असेल ना. हम्म, पाण्या पावसाचं कोण जाते हो? पाणी नाही आलं तर मग जाऊ, नाही तर मग जातील माणसं. नाही जाऊ दे आता, स्वयंपाक करून टाकू, संध्याकाळी आपल्याला खिचडीच करून टाकू मग. नाही काय भंडारा म्हटलं तर आता लय लवकर आहे ते जेवायला. आपल्या घरचे काय चढ थोडी जाते काही, बाबा जातील आणि गोपाल जाईन. काय एवढी मोठी पाच हजार रुपये वर्गणी दिली आपण, मग दोनच जण जेवायला? नाही नाही, आपण सगळेजण जाऊ आई, सगळेजण जाऊ आपण घरातले. मी स्वयंपाकच नाही करत आता, सगळेजण जाऊ जेवायला, मस्त जेवण धकलं पाहिजे. पागल झाली काय हो तू? डोक्यात फरक पडला का तुझ्या? देवाच्या कामाला वर्गणी दिली तर मग ते काय काढता काय? अहो लोकांच्या मुखात पडलं पाहिजे अन्न, अन्नदान झालं पाहिजे, त्याला महत्व आहे. मग आपण वर्गणी दिली म्हणून का आपण सगळं खाऊन घेतो काय? हां, मॅट डोपशाचे. आम्ही असं नाही करत हर साल, आम्ही जातो नाही तर जाई जातही नाही, असं करतो आम्ही. लोकांसाठी दिली आपण अन्नदान, अन्नदान झालं पाहिजे आपल्या पैशातून, चांगलं झालं पाहिजे काहीतरी, आपल्याला तर फळ लागते, पुण्य लागते. आपण दिले पैसे म्हणजे आपणच जेवायला जा. वा रे वा, बरं डोकं चालते होती असं पाण्यावर.
अरे तसं नाही आई, पाच हजार रुपये दिले आपण. आपण हे पाच सहा जण मिळून का हजार रुपयाचं खाऊ फक्त, तरी चार हजार रुपये अन्नदान होऊन राहिलं ना. नाही नाही असं नाही आवडत मला काही. आपलं स्वयंपाक कर मुकाट्या ना. तसे स्वयंपाक तसे संध्याकाळी भंडारा येतो, आतापासून उपाशी राहतं काय? अरे आई, तर आपल्याला धकणार का जेवण मग आता जेवल्यावर? आता आपण संध्याकाळी स्वयंपाक करू. ऐका माझं, आता पोहे उपमा करून टाकतो मस्त. बाई प्रियंका, माणसं येतील जेवायला घरी तर काय सांगशील त्याईले? माणसं भडकतील नाही का? उपाशी उपाशी राहतात का माणसं? काही आपलं करत राहतं काय? त्याचं टेन्शन तुम्ही नका घेऊ ताई, मी बरोबर हँडल करतो, समजलं ना? कोणी माणसं आले म्हणजे मला बोलवा, मी तिथं उत्तर. मग एवढी मोठी वर्गणी दिली का लोकांना खाऊ घालता का काही? आपलं मस्त तुम्हाला गरमागरम पोहे करून देतो मी दोघींनी. हा बसा तुम्ही इथं. अय अय सोंगाडे, अय प्रियंका, काय करा बापा या पोरीचं मला समजतच नाही बापा. आई डोकं चालते हिचं पागलवानाचीच. पाय व छाया काय करते, पाय बरं जाय बरं. तू सांग आता, माणसं उपाशी राहतात काय? हा ते सासरे अजिबात उपाशी राहत नाही, तिच्यानं मला बोलणे खा लागतील. आई ते ऐकतच नाही, पाय तुम्ही ऐकलं तर सांगतो. खरं गोपालची बायकोचं अरडोचं कार्यक्रम आहे काय माहिती वरचं, काही बोलत राहते काही करत राहते मॅटवानाची.
अरे छाया, अरे छाया, वाढ बरं ताट वाढ बरं, इतकी जोरात भूक लागली आज. अरे वाळा रे वा, ताटा वाडा बरं, लवकर लवकर चला आणा पटकन. काय करू ना आज, काय खुले ते तिकडे दोघं आलो आम्ही जेवायला होतो, दोघं सारखीच भूक लागली. याला म्हटलं थांब रे गोपालले म्हटलं, हा म्हणजे मला भूक लागली बाबा. पण कर बा बंद दुकान चाल म्हटलं आता. अरे मला भूक लागली ना बाबा, सकाळी नाश्ता करेल नाही काही नाही, भूक लागली नाही तर काय. हा ना मग चाल पटकन जेवण करू, जाऊ दे आता, नाही तरी आज काही स्ल्या काय धंदा आज महालक्ष्मीच्या ना नाही गण गण भंडारी आहे, गणपती येते, जाऊ दे आज आरामच करू जरा, संध्याकाळी उघडू दुकान आता. हा बाबा तशी संध्याकाळी भंडारा आहे आपल्या कॉलनीत, काही एवढा आज मजा नाही धंद्यात, जाऊ दे जेवतो चांगला आज आराम करतो.
सांग बाई आता जेवायला आले माणसं घरी, मला तर व्यवस्थ लागून राहिला बापा. प्रियंकानं स्वयंपाकच नाही केला, काय करू आता? आले का हो जेवायला आले तुम्ही?
अरे आले का म्हणजे दिसून नाही राहिले काय? अन्न पहिले ताट वाढणं पहिले, भूक लागलं ना आम्हाला.
हो प्रियंका, अय प्रियंका इकडे ये. का हो आता ते भुका लागल्या, आता काय सांगू त्याला, सांगते काय सांगतात आता. तुझे म्हटलं स्वयंपाक कर म्हणून. बाबा आज स्वयंपाक नाही केला.
काय स्वयंपाक नाही केला? कोण स्वयंपाक नाही केला बाई?
बाबा ते भंडारा आहे ना बाबा आपल्या कॉलनीत आज गणपतीचा, आपण एवढी मोठी वर्गणी दिली बाबा पाच हजार रुपये, मग आपण काय कोणी जेवायला तसं नाही अं काय फायदा मग त्या वर्गणीचा, म्हणून मग स्वयंपाक नाही केला आज. जसं नाश्तेच केले आम्ही पोहे उपमा, ते आणतो मी तुमच्यासाठी, ते खाऊन घ्या, संध्याकाळी पोटभर जेवण करू सगळेजण.
वा वा, तू अक्कल वेळेस कोण सांगितलं होतं तुले? भूक लागली म्हटली, इकडे भूक लागली, स्वयंपाक कर आता, स्वयंपाक कर चल. छाया तुला समजली समजली स्वयंपाक कर लागते म्हणून? हं? तुझं डोकं गिकं आहे की नाही?
अहो मी करत होती ना, हे प्रियंका ऐकतच नाही म्हणे सगळेजण भंडाऱ्यात जेवायला जाऊ, वर्गणी दिली म्हणे आपण.
तिला समजत नाही छाया, तुला समजत नाही, तुझ्या घराचे कायदे कानून माहित नाही आहेत काय? हं? मी तुला बोलून राहिलो छाया, तुझ्याशी बोलून राहिलो मी.
मी तुला सांगून राहिलो मी तुला सांगून राहिलो मी तुला समजलं नाही का? हं? तुला समजलं नाही स्वयंपाक करायला लागते म्हणून? त्या पोरले नाही समजलं स्वयंपाक करायला लागते, तुला समजलं नाही? हं? नुसतं सुनाच्या भरोश्यावर खातं. हा, चांगले आयती वैती खाते, काम नाही करत घरात. दोन दोन तीन तीन सुना कामं करतात तुझ्या पुढे पुढे, एकही काम नाही करत घरात तू. तुला समजत नाही माणसं उपाशी आहे घरातले, समजत नाही तुले?
अहो अहो थांबा ना. माय बाई सांग प्रियंका, मी तुला म्हटलं होतं की नाही प्रियंका, हा की तुझे सासरे उपाशी राहत नाही म्हणून. जाऊ दे, एवढं टेन्शन काय घेता. आज समजा उपासच आहे, बायाला किती उपास असतात? हरतालिका, वटसावित्री, गुरुवार, सोमवार, एकादशी, चतुर्थी, माणसाला उपास असतात काय? जाऊ दे आता, हाय तीन वाजले, आता दोन घंट्यांच्या वाज जेवायला जास लागतं, दोन चार घंट्या.
जास्तीची शांतपणा करू नको, स्वयंपाक कर पहिले, समजलं ना? भंडारा भंडारा करून राहिली भंडाऱ्या वाहनाची, स्वयंपाक कर. राहू दे रे आता, आता कोण जेवती या टायमाला, राहू दे, जाऊ दे राहू दे आता. चल एक कप चहा कर, जाऊ दे. काय थोडं भूकमूळ झाली सगळी, त्या चहा तरी करते.
हो दादा, चहा करते ना, बसा. खरं दादा लय समजदार आहेत, पण येईल तर डोकंच नाही आहे, कधी पाहता भडकच उठते त्या डोक्यातला. हम्म, आलो बापा जेवायले आलो. गणपती बाप्पा मोरया. पाय व प्रियंका पाय, अं, अं, किती गर्दी कमी आहे, तूच फक्त घाई करतो. तिकडे हाय पंगत, इकडे थोडी ना आहे घाई करतो तर. इकडे कोण दिसणार आहे तुम्हाला? घ्या दर्शन घ्या. किती सुंदर दिसून राहिले बाप्पा, मस्त. बाप्पा गणपती बाप्पा, माया सुनीले बुद्धी दे, चांगली चांगली बुद्धी दे. आतीच्या ना चांगले बोलले खा लागले मला. झालं का दर्शन घेऊन? चला आता लय भूक लागली जोरानं, चला जेवण करू आता. अवय सोंगाडे पाय पयाली सोंगाडी पाय वछाया पयाली जेवारी. थांब व प्रियंका, या या, मी जागा शिकून ठेवतो, या लवकर या. गेली बी आई ते गेली बी. हो ना, पाय ना कशी करते, गेली बी जेवायला, जागा शिकून ठेवतो म्हणते. चाल बापा चाल, आरामशीर आरामशीर चाल तू. धावत पळत तर त्या सोंगाडी सारखी पडशीन गिडशीन बापा, दो जीवाची हाय पहिले, चाल. अरे वाळा हो भाऊ, इकडे वाळा ना, इकडे वाळा ना, लय भूक लागली ना आम्हाला, इकडे वाळा. वाढते ना बाई, वाढते ना, सगळ्याला सारखं वाढून राहिले ना तिकडे ते. थांब ना जरा. प्रियंका शांततेत जेव आता, हा, फालतू नको बडबड करू विनाकारणची. एक जण कल्ला हल्ला करून नाही राहिलं तर कोण कल्ला हल्ला करून राहिले बा? प्रियंका शांततेत जेव ना प्रियंका, काय लावलं हे?
अरे भात नाही आहे या पंक्तीत. अरे इकडे भात आणा रे, भात आणा इकडे.
पाहिलं ताई, तोंड पाहून वाढता, तोंड पाहून त्या पंक्तीला लगे भात विचारून राहिला हा ना, आपल्याकडे पाहून बी नाही राहिला. अ, इकडे ये रे तू, अ, इकडे ये लाल शर्ट.
काय झालं?
काय काय झालं काय झालं? तोंड पाहून वाढतं काय? हं? तोंड पाहून वाढतं काय? त्या पंक्तीत पंक्तीत भात विचारून राहिला, आमच्याकडे पाहून राहिला नाही. चल पोळी आण, भात आण, भाजी आण, सगळं आण. हा पाच हजार रुपये वर्गणी दिली म्हटलं आम्ही, पाच हजार, समजलं ना?
अरे ठीक आहे ठीक आहे ताई, अ, ठीक आहे. अरे इकडे भात पोळी आण रे.
पोळी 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 पोळी.
इकडे आण रे, इकडे आण पोळी.
ओ आलो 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 ताई. पोळी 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 पोळी.
का रे, कुठं सांगायला आला आता तू? वाढून नाही राहिला आता. चल वाढ, दोन दोन पोळ्या वाढ आम्हाला.
हो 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 ताई, बरोबर.
बरं थांब, ते पुढचं ठेव खाली, मी घेतो हातानं पोळी. दे भाताचं घेऊन ये, भाजी घेऊन ये. पाच हजार रुपये दिले कडे आम्ही, आम्हाला चांगलं वाढतो.
अरे काय बा तुम्ही ताई, पाच हजार रुपये दिले, पाच हजार रुपये दिले लोकांना, जास्त जास्त वर्गाने दिले, एकवीस एकवीस हजार रुपये दिले लोकांना, कोणी बोलून नाही राहिलं. तुम्ही पाच हजार रुपये गाडी किती बोलून राहिल्या. घ्या बा तुमच्या हाताने घ्या पोळी. काय बाई आहे खरं. बरं भात आणतो बा, अजून पाच हजार रुपये काढीन माई.
प्रियंका आता काही बोलू नको बरं, अपमान नको करू आता. थांबा तुम्ही, मी बरोबर करतो. काय करू राहिली हो प्रियंका? अ माय, हा बाय, आम- आम्हाला असं काही तोंड काय जागा वाटते बिचारी तू. काय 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 करू राहिली हे? चुप बसा. पोळ्या घेऊन राहिली. घरी गेलं की संध्याकाळी स्वयंपाक करायचं काम नाही, आणि सकाळून आता संध्याकाळचं आहे म्हणा, सकाळून स्वयंपाक करायचं काम नाही. आता चिवडा होते, काही होते पोळ्याचा मस्त. इतकी मोठी वर्गणी दिली नाही आपण, मग त्या वाया जाऊ दे तर काय एवढे पैसे. अं, घेतो चांगला दहा बारा पोळ्या चांगल्या, सकाळी चिवडा करून खाऊ. गुड बापा, बेकारच काम आहे बापा, बेकारच काम आहे. आता पुढच्या वर्षी येत नाही आपण जेवायला ते सगळं भंडारे. तू तर खरं तुम्हाला काय फासतं कधी. बाई तुम्ही किती मोठ्या घरच्या दिसता बाई. बाई आमच्या गरिबांना गेलं तर काही वाटत नाही बापा. एवढ्या मोठ्या घरच्या बाया असं करता का मला त्या गरिबांना काय करावं?